आपल्या हृदयात विराजमान असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुद्रा, निवारा ग्रामदेवतांचरणी त्रिवार मुद्रा, या केंद्रातले ज्येष्ठ सेवेकरी हरिभाऊ गिरमे व आपले मार्गदर्शक सर, उपस्थित सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, आज सप्त्याचा पाचवा दिवस, स्वामी पुण्यतिथी निमित्ताने अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आपण त्या निमित्ताने सर्वजण एकत्र आलेलो आहे. आणि ही सेवा आपल्या दिंडोरी प्रणीत परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार आशीर्वादाने आपल्याला सर्वांना करण्यास संधी प्राप्त झालेली. तर ही जो सेवा करतो, खरंच खरंच आपण सर्वजण भाग्यवान आहे का ही सेवा आपल्याला करण्यास संधी परमपूज्य गुरुमाऊलींमुळे मिळालेली. का मानव जन्म येण्यासाठी भाग्य लागतं आणि स्वामी सेवेत येण्यासाठी सौभाग्य लागतं आणि असा सत्संगाला येण्यासाठी मागील जन्माचं पुण्य लागतं. सर्वजण आपण भाग्यवान आहे, कारण काहीतरी पुण्य असन मागच्या जन्मीचं, म्हणूनच या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलो आणि उच्च कोटीची जी सेवा करण्यास आपल्याला संधी प्राप्त झालेली आहे. अखंड म्हणजे पूर्ण, अखंड म्हणजे 7 दिवस त्याला खंड नाही असा तो अखंड, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह याच्यामध्ये सर्व काही सेवा आलेले. मूळ सेवा म्हणजे गुरुचरित्र पाचवा वेद. आपल्याला सद्गुरू मोरे दादांनी खरोखरच जेवढे उपकार मानावा तेवढे कमी, महिलांना त्यांनी परवानगी गुरुचरित्र वाचण्यासाठी दिली. आणि आज जी संख्या पाहिली आम्ही जिल्हाभर हिंडतो तर खरोखरच आमच्या महिला भगिनींची एक नंबर सेवा आणि चौकडच उपस्थिती जास्त असन ती आमच्या माता भगिनींचीच उपस्थिती प्रत्येक ठिकाणी. आज पाचवा दिवस 36, 37, 38 हे अध्याय आपण ग्रहण केले, वाचन केले. आणि हे खरोखरच 3 अध्याय जो मनापासून वाचले असन आणि जो केंद्रात येतो तो मनापासूनच वाचत असतो. आणि याच्यामध्ये तिन्ही अध्यायामध्ये एवढं काय भारी महत्व आहे, पूर्ण आचार विचार सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये दडपलेले आणि तोच आपण तो स्वाद आपण वर्षभर तो स्वाद घेत असतो. 36व्या अध्यायामध्ये किती भारी त्याच्यामध्ये हे भास्कर नावाचा एक ब्राह्मण आणि गाणगापूरमध्ये किती अन्नदान चालू होतं महाराज असताना, हल्ली हल्ली लोक अन्नदानाचा नंबर लावित होते, पण या भास्कर जो ब्राह्मण होता हा एकदम गरीब काकुळटा ब्राह्मण, त्याला सुद्धा इच्छा झाली आपल्याला अन्नदान द्यायचं. मग त्यांनी 2-4 लोकांचं होईना शिदा आणून गुरूंना विनंती केली का माझा सुद्धा एक दिवस असं अन्नदान करून घ्यावं, आपल्या ही विनंती. मग त्यांनी ते जेव्हा वेळ येईन त्या टायमाला गुरु सांगत असतात. असे जे लोक त्या आजूबाजूचे त्याला नाव ठेवायचे, त्याला चेष्टा करायची, टिंगल करायचे, तरी त्यांनी गुरुचे चरण सोडले नाही. त्याच्यानंतर एक 10-12 दिवसाचा काळ गेल्यानंतर गुरूंनी सांगितलं, तुझी जी शिदा आहे तेवढा शिजव आणि अख्ख्या गावांना आमंत्रण दे. गुरु आदेश म्हणून त्यांनी पाळला आणि 4 दिवस 4च जणांचं अन्नदान, पण अख्खे हजारो लोक त्या ठिकाणी पूर्ण संपुष्ट झाले जेवणातून. आपल्याला सर्व ते माहीतच आहे. पण त्यांनी काय केलं, गुरु आदेश सोडला का? गुरु आदेश जो असतो तो खूप सेवेकऱ्यासाठी अति उच्च पदीचा असतो. म्हणून आपण गुरु आदेशमुळेच ही सेवा करीत असतो. आपण स्वामी चरित्र वाचतो, 15व्या अध्यायामध्ये पहा बसाप्पा तेली, बसाप्पा तेलीला सुद्धा महाराजांचा ध्यास लागला होता. 18-20 दारिद्र्य त्याच्या घरी, पण त्याला खरे महाराज समजले आणि महाराजाचं चरण सोडलं नाही. नंतर जिकडं महाराज जायचे तिकडं तो पण जायचा आणि एका जंगलात गेल्यानंतर त्याला स्वामींनी तिथं अंधार काळोखी रात आणि त्या ठिकाणी सर्व आपल्याला माहिती आहे, सर्व तिथं स्पर्श साप, पण स्वामी म्हणे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, जेवढं पाहिजे तेवढं घे. साप म्हणल्यावर आपण किती घाबरतो, पण गुरु आदेश त्यांनी सोडला का? त्याच्या जीवनाचं कल्याण झालं का नाही? म्हणून आपण सुद्धा गुरु आदेशच पाळायचा, आपल्या जीवनाचं सोनं 100% होणार. म्हणून या अखंड नाम जप यज्ञामध्ये विशेष सेवा म्हणजे आपण जर पाहिली तर गुरुचरित्र कामधेनू, कसे जरी प्रश्न असले तरी त्याच्यातून आपले गुरु ते आपल्याला त्या प्रश्नाला मार्ग लावित असतात. म्हणून वर्षातून निदान कमीत कमी आपल्या घरी 7 गुरुचरित्र झाले पाहिजे. 7 गुरुचरित्र जो करेन त्याला कोणताच प्रश्न राहत नाही, असे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले. गुरुचरित्र झाल्यानंतर पहा आपल्याला विशेष सेवा ही सर्वात श्रेष्ठ जी सेवा राहते ही पाऱ्याची सेवा. ही 2-2 तासाची जी सेवा आपण जेव्हा महाराजांना देतो, आपल्याला जीवनामध्ये कधीच रखडायचा टाइम कधीच महाराज आणून देत नाही. म्हणून सर्वात श्रेष्ठ ही पाऱ्याची सेवा असती. काही ठिकाणी असा दिंडोरी दरबारला तर असे 100-50 माणसाची अशी लाईन लागली, मला पारा मला पारा, अशा पद्धतीने आपल्या भागात सुद्धा तीच पद्धत चालू आहे. तर पाऱ्याचं विशेष महत्व एवढं जो तळमळीने 2 तास महाराजांना देतो त्याच्या जीवनात कधीच संकट येत नसतात. म्हणून ही विशेष सेवा अखंड नाम जप यज्ञामध्ये यज्ञ जरी चालू असला तरी आरती सुरू झाली तर यज्ञ आपण थांबितो. गुरुचरित्र वाचन असलं तरी आपण आरतीपुरतं क्षणाभर थांबितो, आरती असतो. पण पारा सुरू असताना आरती असली तरी पारा चालू आहे. सर्वात श्रेष्ठ सेवा ही पाऱ्याची सेवा आहे. असाच जे उदाहरण आपल्या सिन्नरमध्ये मागच्या वर्षी एक जणाचा 12 ते 2 पारा होता. तिने 2-3 दिवस 2-3 दिवस एकदम व्यवस्थित सुरळीत पाऱ्याला आला आणि चौथ्या दिवशी त्याला साखर झोप लागली, उठलाच नाही. चौथा दिवस तसाच गेला, पाचवा दिवस तसाच गेला. त्या ठिकाणी किती सेवेकरांची आळ होत असती आपण जर नाही आलो पाऱ्याला तर. त्यानंतर 6व्या दिवशी जो व्यक्ती पाऱ्याला नाही आला तो अचानक आजारी पडला. आजारी पडला, दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टराला समजाना, ते डॉक्टर म्हणे नाशिकला हलवा लागेल. मग नाशिकला नेलं, रक्त लघवी वगैरे तपासले, पण ते म्हणे रिपोर्ट चालू आहे. मग यांचे घरचे दिंडोरी दरबारात गेले. दिंडोरी दरबारात गेले, माऊलींचं दर्शन घेतलं आणि माऊलींना म्हणे असा असा प्रकार झाला. म्हणे काही नाही म्हणे, फक्त इथून पुढे जेवढी पारे सेवा आली तेवढी त्यांना म्हणा काळजी नाही करा, असं काही करू नका, तो पेशंट जा म्हणे क्लिअर झालेले. हे दिंडोरीचा आशीर्वाद माऊलींचा घेऊन गेले, पेशंट पूर्ण नील, त्यांचे रिपोर्ट आले आणि व्यवस्थित पद्धतीने घरी गेले. म्हणजे आपण कधीच पाऱ्याची सेवा ही आपण सोडायची नाही. उलट आपण येताना एकाला एक जोडीदार संघ घेऊन यायचा आणि आपण जरी तिथं जागा नसली तर माळ वगैरे भरपूर सेवा आहे आपल्याकडं, त्यांना पण आपल्याला शिकवायचं. अशा पद्धतीने जी सेवा उच्चात उच्ची जी सेवा खरोखरच अखंडामध्ये तर आपली पाऱ्याची सेवा असती. आणि यज्ञाची सेवा आपण जी यज्ञाची जी सेवा खरोखर आपल्याला वर्षातून दोनदाच चान्स आहे. यज्ञाची सेवा आपले जे चाकू असतो धार नसते त्याला आपल्याला शस्त्राने घासावं लागतं, मग त्याला धार देऊन मग कांदा वगैरे कापावा लागतो. तसेच आपल्या मंत्राला धार येण्यासाठी खरोखरच ती यज्ञाची सेवा. आपण जर त्या नित्य सेवाकार यज्ञाला आपण जर सेवा केली, आपण आपल्या सर्व शब्दाला किंमत असती आणि आपल्या मंत्राला सुद्धा धार असती, आपले सर्व काम मार्गी लागत असती. अशी ती यज्ञाची सेवा. आपण काय करतो, काही सेवाकरी गुरुचरित्र वाचता आणि जातात घरी. सर्व 7 दिवस वेळ देऊन पहा, आपलं सर्व व्यवस्थित कार्य पुढील घरगुती असो कोणचं असो सुरळीत होत असतं. म्हणून हे अखंड म्हणजे पूर्ण आणि पूर्णमध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त 7 दिवस सेवा करतो त्याला महाराज भरभराटून आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण सर्वजण एकत्र या अखंड नाम जप यज्ञाला येत असतो. आणि अशी जी सेवा आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले, 7 दिवस झाले तर मग झालं का, असं नाही. अखंडपणे आपण स्वामींची श्वास आहे तोवर आपण सेवा करणार, बरोबर आहे का नाही? आणि ती केलीच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला सद्गती नाही. पहा, माऊलींनी आपल्याला 11 माळी, 3 अध्याय स्वामी चरित्र आणि पंचमहायज्ञ आणि गायत्री मंत्राची एक माळ, एवढी नित्याची सेवा आहे. एवढी जर आपण केली तर आपल्याला दिवस एकदम सुरळीत व्यवस्थित आनंदित जात असतो. तसं पाहायला गेलं तर आपण सर्वजण पाहिलं आता तर सर्व चिंतेत आहे, आहे का नाही? साऱ्यांना वाटतं घरी गेलंच पाहिजे, काम केलंच पाहिजे, स्वयंपाक काय भानगडी, साऱ्याच्या डोक्यात वेगळं चित्तर आहे. सर्वजण आपण चिंतेत आहे. चिंता करोस्तोर चिंतन करा, चिंता ऑटोमॅटिक निलवा. चिंतन म्हणजे स्वामींचा जप. 11 माळी करा, आपल्याला कधीच चिंता येणार नाही आणि वाटणार सुद्धा नाही. म्हणून 11 माळी आपण जप दररोज न चुकता केलाच पाहिजे. 3 अध्याय स्वामी चरित्र आपण न चुकता केलेच पाहिजे. ही आपल्याला आपल्या गुरूंनी सेवा दिलेली नित्य सेवा. त्याला लागतं काय 15-20 लई झाला तर निवांत केली तर अर्धा तासाची सेवा, नित्य सेवा सकाळी सकाळी केली तर आपल्याला दिवस एकदम फ्रेश जात असतो. स्वामी चरित्राचे 3 अध्याय, 21 अध्यायाची पोथी आपल्याला सर्वांना माहिती आहे. 1 ते 3 वाचल्यानंतर परत 1 ते 3 नाही वाचायचा, क्रमशः आपल्या 21 अध्यायापर्यंत आपण पुढं पुढं चालायचं. 21 अध्याय झाला तर परत आपण 1 पासून सुरुवात करायची. अशी स्वामी चरित्र जी जो ग्रंथ वाचतो त्याला कधीच अडचण येत नाही. कारण पहा, स्वामी चरित्र अध्याय 21वा अध्याय मध्ये जर आपण बारीक निरीक वाचलं, 37, 38, 39, 40 या 4 जर ओळी जर आपण वाचल्या बारीक मध्ये तर त्या सर्व काही. पहा, त्या 4 ओळीमध्ये स्वामींनी काय म्हणाले, स्वामींनी दिला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र त्याची आयु आरोग्य अपार, संतती संपत्ती प्राप्त होय, त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुणांती मोक्षपद मिळवत्या.
अंगी सर्वदा विनय असो, वृक्षाभिमान तो नसो, सर्व विद्या सारगौसो भक्ता श्रेष्ठा लागून. या चार ओळीमध्ये एवढं काय महाराजांनी दिलं, म्हणून आपण स्वामी चरित्र हे 3 अध्याय दररोज केल्याच पाहिजे आणि 11 माळी जप. त्याच्यानंतर गायत्री एक मंत्र, तेजाची उपासना आहे. आपले किती जरी दोष असले, एक गायत्री माळ जर घेतली तर तेजाची उपासना म्हणजे पूर्ण आपले दोष जळून जात असतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे गायत्री माळ जर जप केला तर आपल्याला सुनो पावडर हे लावायची गरज नाही चेहऱ्याला, कारण तेच तयार होत असतं, तो पण खर्च आपला वाचून जाईल. म्हणून आपण ही सेवा नित्याने केली पाहिजे. आणि पंचमहायज्ञ असा जो सेवा आपण जर नित्याने केली तर आपल्याला प्रश्न उत्तर करणारा कधीच पाहावा लागणार नाही. ही जर सेवा आपण मनपूर्वक जर केली तर आपण खरोखरच इतके भाग्यवान आहे का 6 आज सप्त्याला जवळजवळ 30 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवशी गणेश याग झालेला आहे, दुसऱ्या दिवशी आपला काय झालेलं आहे स्वामी याग, आणि काल काय झालं चंडी याग, आणि आज काय गीताई, आणि उद्या रुद्रयाग, परवा दिवशी बळीपूर्ण. 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला घरी करमणार नाही, स्वामींचा ऑटोमॅटिक आपल्याला वळण बसत असतं. म्हणून आपली ही सेवा उच्च कोटीची सेवा. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले, सकाळ धरून महिला आपल्या ज्या उठतात संध्याकाळी पण लेट झोपतात त्या सारावरून. म्हणून मार्गदर्शन करताना कोणी असो, आरती झाल्यानंतर 10-15 मिनिटाच्या पुढं कोणालाच बोलून द्यायचं नाही, कारण आपल्याला सारच पाहावं लागत आपल्या माता भगिनींना सर्वांना. म्हणून मोजकं बोलायचं आणि मोजकंच काम आपण करायचं. सर्वजण आपण सुज्ञचे, मार्गदर्शन करणारा सेवेकरी, ऐकणारा सेवेकरी आणि इथलचा जो प्रमुख आहे तो पण सेवेकरीच आहे. का आपण त्यांची काळजी घ्यायला लावायची का ना घेऊन येणारा जो येतो मार्गदर्शक करणारा त्याला तेवढंच काम असतं, तो तास तासभर बोलत असतो. आमच्याकडे अशा काही कंप्लेंटी आलेले आम्ही जिल्ह्याचं काम करीत असताना, पण परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आपल्याला मोजकं आणि सुटसुटीतच द्यायचं आणि तेवढंच काम करायचं. एकच उदाहरण सांगतो तुम्हाला, विश्वास महाराजांवर किती असावा काय असावा त्याबद्दलचं हे उदाहरण आहे. पुराण काळामध्ये एक राजा होता.